सर बघा.
अरे ऑडियंस का आता आता है ना आवाज, तो यूट्यूब पे स्ट्राइक आता है, चैनल बैन हो जाएगा फिर.
हाँ हाँ
गाना नहीं डाल सकते ना.
अच्छा.
अरे बीच बीच में बंद करना पड़ता है, ऑडियो के लिए बंद करना पड़ता है. अपडेट करना, सब अपडेट करना तो रह जाता है. आएगा बीच में थोड़ा.
या स्पर्धेला अध्यक्ष चषक दोन हजार पंचवीसला ज्यांनी सहकार्य दिलं त्या सर्वांचं मनाच्या अंतस्करणापासून हे आयोजक आभार व्यक्त करतायत. परंतु त्यासाठी थोडासा एक त्यांचा नक्कीच नामोल्लेख झाला पाहिजे या स्पर्धेच्या निमित्ताने. या स्पर्धेसाठी या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक मान्य श्री जयवंत भाऊ वरंडे यांच्या माध्यमातून आणि तसेच श्री शांताराम कोळेकर माऊली यांच्या माध्यमातून रोख रुपये पंधरा हजार उपलब्ध आहे. तसेच या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक कुमार अनिल भाऊ साळुंके यांनी आकर्षक चषक प्रदान केलेला आहे. सन्माननीय भरतदादा वरंडे यांचं इथे आगमन झालेलं आहे. दादांचं आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम दादा, या आप आइए पधारिये. या आमच्या व्यासपीठावर विराजमान व्हायला आपल्याला विनंती करतोय. आपण मॅचचा आनंद सुद्धा घ्यायचा आहे. परंतु या स्पर्धेला ज्या ज्या व्यक्तिमत्वाने, ज्या ज्या ज्यांच्या माध्यमातून किंवा ज्यांच्या आशीर्वादाने ही स्पर्धा पार पाडली जाते आणि ज्यांनी सहकार्य मोलाचं सहकार्य दिलं त्यांचा नामोल्लेख जरूर मी करेन. परंतु सध्या मॅचकडे वळतोय त्यामुळे तो नामोल्लेख थोडा थांबतोय मी घेण्याचं. परंतु त्यांचं खरोखर मनाच्या अंतस्करणापासून आपण आभार व्यक्त करूया. त्यामुळंच त्यांचा पाठीशी हात आहे म्हणूनच हा चषक आपण इथे यशस्वीरित्या पार पाडतोय किंवा ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडतोय. हां सर, काय
दो बार करना.
Ashish Shidruk man of the match.
पहिला बॉल, कारण ही क्रुशल मॅच आहे. पहिल्या बॉलवर बिग हिट करण्याचा प्रयत्न, बॉल हवेत आहे, झेल घेण्याचा प्रयत्न झाला, शेवटच्या क्षणात मात्र झेल सुटला. बॉलने मात्र आलिंगन दिलं ते जमिनीला आणि येतोय वन बाउन्स सीमारेषा पलीकडे चौकार. इथे स्वागत करतोय, आभार व्यक्त करतोय. दादा welcome always. परंतु येऊया पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने, कारण दोन षटकांचा सामना आहे. पहिलं षटक मार्गस्थ आहे, षटकारचा इशारा येतोय पंचांच्या माध्यमातून. धावसंख्या जर पाहिली तर पहिलं षटक मार्गस्थ आणि पहिलं षटक मात्र इथे संपुष्टात आले. धावा तब्बल एकोणीस आणि श्रेय जाईल अरुण अर्जुन आणि सूरजला. परंतु ज्या पद्धतीने मी मगाशीच उल्लेख करत होतो, बघा सूरज तर नामवंत खेळाडू ठरलेला आहेच, परंतु त्याच्या पावलावर पाऊल ठेवून या मोरणा क्रिकेट असोसिएशनमध्ये सुद्धा कित्येक खेळाडू तयार होतील यात शंका नाही, कारण हे यंगस्टर आहे, येणारं भविष्य आहे आणि हे भविष्य आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मोठमोठ्या स्पर्धा खेळताना पाहण्यात येतील की आपण नक्कीच त्यांचा खेळ आपण पाहू. त्या पद्धतीनेच इथे आज खेळ सुद्धा पाहायला मिळतोय सूरज आणि त्याच्या जोडीला असलेल्या अर्जुनच्या माध्यमातून. पहिलं षटक सनीने टाकलं, महागडं ठरलं, तब्बल त्यांनी धावा दिल्यात एकोणीस. दोन षटकांचा सामना, एकोणीस धावा. पहिलं जे प्रेशर आहे पहिल्या षटकामध्ये ते मध्ये मी असं म्हणेन की कुसरुंडे संघाने आडदेव संघावर टाकलेलं आहे. सध्या नक्कीच असं म्हणेन की त्यांच्या डगआउटमध्ये जरूर शांतता असेल, कारण ज्या पद्धतीने खेळ इथे कुसरुंडे संघाने दाखवला आहे त्यांच्या डगआउटमध्ये मात्र जल्लोष जरूर असेल. नाव काय? पवनचा पहिला बॉल तडाखा आपण पाहतोय. ओ इथे थोडीशी मिसफील्ड झाली, परंतु त्या दरम्यान दोन धावा घेतल्या गेल्या. धावा अर्जुनच्या खात्यावर आणि धाव संख्या आहे धावफलकावर एकवीस या आकड्यावर धावसंख्या आहे, परंतु यावेळेला कमबॅक चांगले केले. पुढचा बॉल आपण पाहतोय, इथे फक्त दिशा देण्याचं काम केलं, स्टेअर केला, बॉल जातोय वाईडिश पॉईंटच्या दिशेला, परंतु तिथे एकच धाव मिळते. एका धावेने बावीस या आकड्यावर धावसंख्या आहे. परंतु आता बघा पवननी मात्र इथे चांगली कामगिरी केली, थंड ठेवलंय दोन्ही फलंदाजांना, परंतु येणारे तीन चेंडू आहे, धमाके होतील का? वाऱ्याचा स्रोत, त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न, परंतु इथे काय घडलंय, ड्रॉप झेल होतोय, कॅच घेणं गरजेचं आहे आणि इथे दोन धावा. चोवीस या आकड्यावर धावसंख्या आहे, परंतु कमाल केले पवनने, कारण ज्या पद्धतीने फक्त पाच धावा खर्च केल्या त्यांनी, कारण सनी महागडा ठरला होता, एकोणीस धावा चोपल्या गेल्या त्याच्या पहिल्या षटकामध्ये, परंतु इथे पुलचा फटका थोडासा हवेत होता, फिल्डर थोडासा मी म्हणेन त्यांनी हुशार असलं पाहिजे. फिल्डर म्हटलं तर एका वॉचमॅन किंवा एका पहारेदारीची भूमिका साकारली पाहिजे, परंतु इथे बॉल जातोय यष्ट्यांच्या मागे, मिस्टेक पाहायला मिळते पुन्हा एकदा. तुम्ही जेवढे जेवढे खराब फिल्डिंग तुम्ही कराल तेवढे तुम्हाला इथे डिफिकल्ट होईल, तुम्हाला सामोरं जावं लागेल मुश्किलीला, आणि तसंच झालंय, संकटाला सामोरं जावं लागतंय. वाईड प्लस एक असेल धाव, परंतु स्ट्राईकवर यस विकेट तर आहेच, कारण वाईड बॉलला विकेट घेतले गेले रनआउटच्या स्वरूपात, परंतु इथे धावा असतील दोन धावफलकावर, त्यामुळे सव्वीस धावा धावफलकावर.
दुनिया माया जाल मनुजा नाग करा.
सत्तावीस धावा, अठ्ठावीस धाव संख्या असेल विनसाठी. म्हणजेच काय, इथे पहिल्या षटकामध्ये एकोणीस धावा आल्या, परंतु त्यानंतर पवनने कमाल करून दाखवली. बघा हा शेवटचा बॉल आहे ना, जर आपण रिप्लायमध्ये पाहिला तर अक्षरशः पायांमध्ये ब्लॅक होलमध्ये टाकला. उत्तर नव्हतं, प्रत्युत्तर नव्हतं. खरं म्हणजे क्रिकेटमध्ये आता प्रत्येक बॉलवर प्रत्युत्तर दिलं जातं, परंतु कारण बघा जेव्हा अगदी जुन्या काळात जर गेलात तर तेव्हा यॉर्कर जास्त हे ब्रह्मास्त्र क्रिकेटमध्ये ठरवलं जातं, परंतु सध्या चला चेंडू घ्या, चेंडू घ्या, चेंडू घ्या आणि चेंडू एक नवीन द्या सर प्लीज. तर पहिल्यांदा ज्याची चर्चा मी आता करत होतो की पहिले गुल गोल्डन स्पॉटवर गोलंदाजी जास्तीत जास्त कर केली जात होती, वेगवान आणि अगदी परफ्यूम डिलिव्हरी टाकत जात होते, परंतु सध्या यॉर्कर चेंज ऑफ पेस असे गोलंदाज गोलंदाजी करतात, कारण त्याच्याकडे म्हणजेच फलंदाजाकडे यॉर्करला तर प्रत्युत्तर नसतं, परंतु त्यावर सुद्धा शोध काढला तो म्हणजे हेलिकॉप्टरचा फटका. आणि इथे ही काय झालं तर सूरजला बरोबर क्लीन बोल्ड अगदी त्याच्या पायामध्ये हा बॉल टाकला आणि तो काही कळायच्या आत मात्र बॉल जातो सरळ मिडल एसटी त्याची वाकवली गेली, दांडी गोल केली आणि इथे मात्र सूरजची खेळी सुद्धा संपुष्टात आली. षटक क्रमांक तीन संपुष्टात आले, म्हणजेच पहिलं सत्र संपलंय. सत्तावीस धावा जोडलेल्या आहेत धावफलकावर, अठ्ठावीस धावांची गरज असेल ते म्हणजेच आडदेव या संघाला कशी फलंदाजी केली जाईल, कसं प्रत्युत्तर दिलं जाईल, नक्कीच येणाऱ्या तीन दोन षटकांमध्ये इथे समजेल. कारण खरं म्हणजे तीन षटकाचा खेळ नाही आहे तर दोन षटकांचा आहे आणि या दोन षटकांमध्ये म्हणजेच बारा चेंडूंमध्ये अठ्ठावीस धावांची आवश्यकता. चला लवकरात लवकर पंच इशारा देत आहेत. बॉल आणि प्लेअर, येस, चेंडूची पूर्तता सुद्धा करा आणि फलंदाज आपण लवकरात लवकर जा. मित्रांनो फास्ट खेळा, कारण त्यासाठीच आपल्याला षटकं कमी करावी लागलेली आहेत. एक प्रेक्षणीय सामना सुद्धा यामध्ये आपल्याला खेळावायचा आहे, परंतु पंचांनी सुद्धा बघा पंच सारखे आमच्या दिशेने ताकीद देत आहेत. आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करतोय, चला चला लवकर सर, किती वेळ काढताय प्लीज सर. दोन्ही बॅटर जे आहेत त्यांना विनंती आहे लवकरात लवकर आतमध्ये प्रवेश करा, कारण पंच तुम्हाला इशारा देतात की या लवकर.
प्रेक्षणीय सामन्याचा आंबेकर इलेव्हनचा कॅप्टन धनराज कोळेकर आणि रॉयल स्ट्रायकरचा चेतन नवगाणे, दोघांनी पण.
तर दोन जे दोन संघ आंबेघर आणि रॉयल स्ट्रायकर मानखुर्द या दोन संघादरम्यान इथे लढत असेल आणि आंबेघरचा कर्णधार धनराज कोळेकर आणि रॉयल स्ट्रायकरचा चेतन.
रॉयल स्ट्रायकर आंब मानपूर. धनराज कोळेकर, चेतन नवगाणे.
चला दोघांनी टॉस का बॉस या मंचावर या, नाणेफेकीचा कौल केला जाईल. ही मॅच जशी संपेल आपली मॅच चालू होईल. हा प्रेक्षणीय सामना आहे.
सनी नॉन स्ट्रायकर आणि विनोद स्ट्रायकर.
दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलोय पाहायला विनोद त्याच्या बॅटमधून चांगले फटके पाहायला मिळाले, चांगले अजूनपर्यंत त्यांनी बॅटिंग केले, प्रभाव टाकलाय या स्पर्धेवर. जसं सूरजने टाकलाय तसं त्यांनी सुद्धा टाकलाय, परंतु त्याच्या जोडीला सनी आलाय ज्यांनी पहिलं षटक हाताळलं होतं. ऑलराऊंडर परफॉर्मन्स त्याला करावा लागेल आता, कारण एकोणीस धावा त्याच्या चोपल्या होत्या पहिल्या षटकामध्ये. तोच इथे मात्र आता बॅट घेऊन मैदानाच्या आत वसूल करेल का? परंतु पहिला बॉल सूरज शिंदेचा फुलटॉस बॉल, फाईन लेगला फिल्डर तैनात आहे. स्क्वेअर ऑफ the wicket खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॉल गेलाय तो म्हणजे फाईन लेगच्या दिशेला. तिथे फिल्डर तैनात थर्टी सर्कलच्या आतमध्ये एक धाव, एका धावेने श्री गणेशा विनोदच्या बॅटमधून विनोद अकाउंट ओपन करतोय. श्री गणेशा करतोय एका धावेने आपल्या संघाचा आडदेव संघ एका धावेने अकाउंट ओपन करतोय आणि धावसंख्या आहे धावफलकावर एक, परंतु प्रत्युत्तर द्यायचं आहे ते अठ्ठावीस धावांचं. आपण या स्पर्धेकडे नक्कीच कित्येक प्रेक्षक मायबापांचं लक्ष असेल. सध्या व्ह्युअर्स आम्ही जर पाहिले तर किती आहेत आमचे, नक्कीच अपडेट आमच्या समोर एक हजार चारशे पासष्ट आज.
अभी तक इतना देखा है अभी, हाँ, अभी तक इतना टोटल है और अभी करंटली चल रहा है? अड़तालीस.
दुसरा बॉल आपण पाहणार आहोत. हा बोला ना. काय माहित नाही, मी कॉमेंट्री करतो ना. हा, ऐका ऐका, मी बोलतोय बघा. हॅलो. तर या दुसऱ्या बॉलवर एक धाव घेतली गेली. दोन धावे म्हणजे एका धावेने धावसंख्या आहे दोन या आकड्यावर. खरं म्हणजे सुरुवात संत सोडी पाहायला मिळते, कारण ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर धावा आहेत करावायच्या अठ्ठावीस, परंतु इथे विनोदला स्ट्राईकवर आणलंय, कारण हा विनोद म्हणजे मी म्हणेन ट्रम्प कार्ड आहे. आडदेव संघाचा एक मोठा खेळाडू आहे, जसा सूरज शिंदे आहे कुसरुंडे संघाचा, तसाच इथे मात्र विनोद नक्कीच असेल, कारण त्याच्यावर दारोमदार आहे. सध्या येणाऱ्या दहा बॉलमध्ये सव्वीस धावांची आवश्यकता आहे. सध्या दोन धावा धावफलकावर आलेल्या आहेत दोन चेंडूंवर, परंतु मोठ्या धावेचा पाठलाग करायचा असं मी म्हणेन. सूरज शिंदेचा पुढचा बॉल, परंतु इथे फिल्डिंगमध्ये बदलाव थोडासा केला गेलाय. बघा, एक डीप मिड विकेटला फिल्डर तैनात केलाय. फटका मोठा मारण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग स्ट्रोक, काय झालं, मिस्टेक होते विनोदकडून. खरं म्हणजे स्वतः मारल्यानंतर बॉल गेला तो थोडाशी यष्टीरक्षकाच्या बरोबर थोडासा जवळ होता बॉल. एक चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु मध्येच नॉन स्ट्राईकचा फे जो खेळाडू आहे सनी, त्यांनी थांबवलं आणि सूरज सुद्धा विनोद सुद्धा थांबला आणि विनोदला इथे मात्र आपली विकेट गमावा लागली. पहिल्या विकेटचं पतन, धावसंख्या आहे दोन या आकड्यावर आहे, कारण या दोन संघांमध्ये जो जिंकेल तो बक्षीस पात्र होईल. म्हणजेच या स्पर्धेमध्ये दोन जी बक्षिसं आहेत त्याच्यामध्ये तो संघ दाखल होईल आणि मग तो पहिला की दुसरा विजेता ठरतोय हे येणारा काळ सांगेल. परंतु नाणेफेकीचा कौल करण्यासाठी मी विनंती करतोय रॉयल स्ट्रायकर्स आणि आंबेघर दोन्ही कर्णधारांनी या इथे नाणेफेकीचा कौल करण्यासाठी विनंती असेल. परंतु सध्या आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय अराउंड the carpet ground stroke पाहायला मिळाला. ऑन साईडला फिल्डर लॉंगॉनला तैनात होता, फील्ड करेपर्यंत एकच धाव घेतली गेली. सध्या
टॉर्च उडवण्यासाठी भरत
सन्माननीय मी विनंती करतोय भरत वरंडे सरांना, सर आपण आपल्या शुभ हस्ते इथे नाणेफेकीचा कौल करायचा आहे. कॅमेरामॅन आपण जरा आमच्या टॉस का बॉस या मंचाकडे कॅमेरा वळवायचा आहे. ही क्षणचित्र टिपायचे आहेत, कारण या क्षणचित्रांना आम्ही उजाळा देतो, कारण जरी काळ निघून गेला तरी मात्र आपण याचा अनुभव येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पाहू शकतो, कारण ही लाईव्ह मॅच आहे. फिल्डर तैनात आहे डीपला, आपण पाहतोय थर्ड मॅनला तिथे फिल्डर तैनात होता. डावखुरा फलंदाज सनी बायच्या स्वरूपात ही धाव पाहायला मिळाली आणि एका धावेने धाव फलक चार या आकड्यावर. तर पहिले षटक मार्गस्थ आहे. पाच चेंडूंचा खेळ संपुष्टात आलाय. चार धावा फक्त धावफलकावर आहेत. जिंकायचं असेल तर येणाऱ्या सात चेंडूंमध्ये चोवीस धावांची आवश्यकता आहे. प्रयत्न करावा लागला, हवेत आहे, झेल घेण्याचा प्रयत्न दोन्हीकडून झाला नाहीये एकची, कारण ज्या पद्धतीने इथे गोलंदाजांनी चांगलं वर्चस्व गाजवलं आणि बॅकफुटवर टाकलं या फलंदाजांना, अर्थातच आठ दिवसाचा संघ मात्र पूर्णतः निराशा करून टाकल्या या संघाच्या फलंदाजाने आणि इथे वर्चस्व गाजवलं ते म्हणजेच कुसरुंडे संघाच्या गोलंदाजांनी. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा धाव मिळत नाहीये, झगडावं लागतंय, स्ट्रगल केलं जातंय विकेटवर. इथे धाव घेण्यासाठी एक एक धाव बघा किती महत्त्वाची असते, परंतु ते आत्ता मात्र इथे पूर्णतः पराभवाच्या छायेत मी म्हणेन आणि कुसरुंडे संघ विजयाच्या दृष्टिक्षेपात मी म्हणेन वाटचाल करताना, कारण या संघाने हा सामना जर जिंकला कुसरुंडेने तर मात्र बक्षीस पात्र ठरेल. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, बॉल गेलाय सरळ यष्ट्यांच्या मागे, किपरने मात्र यष्ट्यांचा वेध घेतलाय, बॉल सरळ यष्ट्यांवर फेक केले, विकेटचं पतन पाहायला मिळतंय आणि इथे धावा आहेत धावफलकावर फक्त आणि फक्त सहा. काय कमाल केली गोलंदाजांनी, अर्थातच श्रेय गेलं ते म्हणजेच सूरजला आणि शैलेशला, परंतु खरा लेखाजोखा जर पाहिला तर सूरजने कमालीची बॅटिंग केली, त्याच्या जोडीला आलेला सूरजच्या जोडीला आलेला आपण पाहिलं अर्जुन.